दिवाळी सणाचा दुसरा दिवस धनत्रयोदशी. या धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करायचं, पण त्या कोणत्या दिशेला आणि कोणत्या वेळेत हा दिवा लावायचा आहे याबद्दल सर्वांना आता थोडक्यात माहिती सांगते. सर्वात पहिलं की यमदीपदानाचा मुख्य उद्देश यमदेवाला प्रसन्न करून कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढवणे व अकाल मृत्यूपासून संरक्षण मिळवणे आहे. म्हणून घरातल्या स्त्री किंवा पुरुषांनी हा धनत्रयोदशीच्या दिवशी या यमदीपदानाचा विधी पार पाडावा. आता सर्वात पहिलं आणि महत्वाचं की हा दिवा आपल्याला गव्हाचं पीठ आणि चिमूटभर हळद घालून तयार करून घ्यायचा. याचा व्हिडिओ मी हा दिवा कसा बनवायचा याचा मी टाकलेलाच आहे. तर हा दिवा ज्यावेळेस तुम्ही तयार करून घ्याल तर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा मांडणी केली असेल किंवा देवघरात तुमची पूजा तुमची असेल धनत्रयोदशीची, तिथे तुम्हाला प्रज्वलित नाही न करता या दिव्याची पूजा तिथे करून घ्यायची आहे. दिवा आणि दोन मुटके असे तुम्ही तयार करून तुम्हाला घराच्या बाहेर गच्चीवरती तुमच्या बाल्कनीत पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे आणि तुमच्या उजव्या हाताकडं म्हणजे ती दक्षिण दिशा झाली. तर आता तुमच्या घराच्या जो नकाशा असेल त्या पद्धतीने तुम्ही पहा की दक्षिण दिशा कोणत्या बाजूला येईल, तर त्या तिकडे तुम्हाला दक्षिण दिशेलाच हा दिवा ठेवायचा आहे. आता कणकेचा दिवा घ्या, त्याच्या खाली तुम्हाला अशी वस्तू ठेवायची आहे की जे की तुम्हाला परत आणायची नाही. आता समजा तुम्ही प्लेट ठेवली, तांब्याचं पितळेचं भांडं घेतलं तर आपल्याला त्यातलं वस्तू घरात घेऊन यायची नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या दिव्याला तुम्हाला मांडायचं आहे. तिथे नेऊन तुम्हाला दक्षिणेकडे या दिव्याची वात होईल याच पद्धतीने तिथे दिवा ठेवायचा आहे. हळद कुंकू अक्षता फूल वाहून घरातल्या सर्वांनी तिचे पूजा करून पाया पडायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे त्या दिव्याचं आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करून सगळ्यांनी नमस्कार करून घरात यायचं आहे आणि त्याच्यानंतर या दिव्याला जाऊन परत सारखं सारखं पाहायचं नाही. आता हा दिवा कधी लावायचा तर संध्याकाळी 6:30 ते 9 तुम्हाला जेव्हाही वेळ आहे त्यावेळेस तुम्हाला हा दिवा यम दीपदान यमाच्या नावाने दक्षिण दिशेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर या धनत्रयोदशीला अशा पद्धतीने दिवा लावा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका.